परंतु अजितदादा सुद्धा कुठंतरी पूर्णपणे धनंजय मुंडेंना पाठीशी घालतायत हे पूर्णपणे दिसतंय, जे चुकीचं आहे. याचा फटका जो आहे तो पुढे अजितदादांना बसू शकतो. मी कराडला पाठीशी घालतायत हे आपण गेले एक महिना बघतोय, हे सगळ्यांना दिसतंय सुद्धा. तर मला वाटतं की धनंजय मुंडेंचा राजीनामा मागणं चुकीचं आहे. त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा देणं आतापर्यंत गरजेचं होतं. दादांनी तो राजीनामा घेणं गरजेचं होतं, कारण ते जर समजा पुढं काही जर कशात आढळले नसते तर आपण त्यांना परत मंत्री केलं असतं. परंतु एवढं सगळं माहीत असून, एवढं सगळं बाहेर येऊन सुद्धा तुम्ही त्या मंत्र्यांना बाहेर काढत नाही, त्यांचा राजीनामा घेत नाही, याचाच अर्थ आपलंही काही निघू नये यासाठी सगळे मंत्री जे आहेत ते एकमेकांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करतात. जेव्हा वाल्मिक कराड जो धनंजय मुंडेंच्या एकदम जवळचा कार्यकर्ता आहे, त्याला जेव्हा हत्या प्रकरणात तो आरोपी झाला किंवा खंडणी प्रकरणात आरोपी झाला, त्याचे अनेक कारनामे बाहेर पडले आणि एवढं होऊन सुद्धा धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही, म्हणजे नेमकं जे आहे ते मुख्यमंत्री त्यांना वाचवण्याचाच प्रयत्न करतायत हे सरळ सरळ दिसतंय. अण्णासाहेब मोरेंचा आहे, ज्यांना गुरुमाऊली म्हणतात, सोशल मीडियावर ते व्हायरल आहेत चांगलं मार्गदर्शन करताना. आणि त्या आश्रमामध्ये 15 डिसेंबरची रात्र आणि 16 डिसेंबरची रात्र विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड हे मुक्कामाला होते. 17 डिसेंबरला जे आहेत ते त्या आश्रमातून ते बाहेर पडलेले आहेत. आणि माझं म्हणणं शासकीय यंत्रणेला हेच आहे की ही माहिती तिथले लोक घाबरून आमच्यापर्यंत येतात, शासकीय यंत्रणेला कसं काय समजत नाही? आणि शासकीय यंत्रणा याच्याहून धक्कादायक हे आहे की CIDचं पथक जेव्हा वाल्मिक कराड पुण्यात सरेंडर होणार होता त्याच्या आधी 2-3 दिवस आधी आश्रमावर गेलेलं होतं. तिथे CCTV footage check केले, मग CCTV फुटेजमध्ये जर वाल्मिक कराड दिसलेला आहे तर मग तपासात का घेतलं गेलं नाही, ते प्रकरण का दाबलं गेलं? आणि हे प्रकरण दाबायचंच होतं तर मग आत्ता मोका का लावला? कारण जनताचा आक्रोश आहे म्हणून जबरदस्ती जो आहे तो मोका लावल्यासारखं दाखवलेलं आहे. हे गुन्हे आधीच दाखल व्हायला होते, परंतु राजकीय जे काही गोष्टी आहेत किंवा राजकीय पाठराखण आपण जे म्हणतो ती वाल्मिक कराडची होते. कारण वाल्मिक कराडचं जर सगळं बाहेर आलं तर धनंजय मुंडेंचं बाहेर येईल, धनंजय मुंडेंना उद्या राजकारणातनं बाहेर जायला लागलं तर इतरांची अंडी पिल्ली धनंजय मुंडे बाहेर काढतील. त्यामुळे प्रत्येकजण एकमेकांना वाचवण्याचा प्रयत्न करतो.